शिर्डीच्या श्री साईबाबा संस्थानातर्फे आयोजित नाताळ सुट्टी, वर्षनिरोप आणि नवीन वर्ष स्वागत महोत्सवात पंचवीस डिसेंबर दोन हजार चोवीस ते दोन जानेवारी दोन हजार पंचवीस या काळात आठ लाखांहून अधिक साई भक्तांनी साईबाबांच्या समाधीचे दर्शन घेतले. या कालावधीत संस्थानला तब्बल सोळा कोटी एकसष्ट लाख रुपयांची देणगी प्राप्त झाली. संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी दिलेल्या माहितीनुसार दानपेट्या, काउंटर, ऑनलाईन ट्रान्झॅक्शन्स आणि इतर माध्यमांमधून पंधरा पॉईंट सत्त्याण्णव कोटी रुपये रोख स्वरूपात जमा झाले आहेत. तसेच आठशे नऊ ग्राम सोने आणि चौदा किलोहून अधिक चांदीची देणगी मिळाली आहे. या काळात सहा लाखांहून अधिक भक्तांनी श्री साई प्रसादालयात मोफत भोजनाचा लाभ घेतला, तर सुमारे नऊ पॉईंट पाच लाख लाडू प्रसाद पाकिटांची विक्री झाली. संस्थानला मिळालेल्या देणगीचा उपयोग रुग्णालय, मोफत भोजन, शैक्षणिक उपक्रम आणि साई भक्तांच्या सेवेसाठी करण्यात येतो, अशी माहिती गाडीलकर यांनी दिली. शिर्डी महोत्सवाने श्रद्धा, समर्पण आणि सेवाभावाचा अनोखा आदर्श उभा केला गेला आहे.
नाताळच्या सुट्टीपासून तर नऊ वर्षाच्या सुरुवातीपर्यंत म्हणजे जवळपास नऊ दिवसामध्ये आठ लाख भाविकांनी साईबाबांचं दर्शन घेतलं. बाबांचं दर्शन घेतल्यानंतर मोठ्या प्रमाणावर साईभक्त जे बाबांच्या झोळीमध्ये दान टाकतात. या कालावधीमध्ये जवळपास सोळा कोटी एकसष्ट लाखाचं दान जे आहे ते प्राप्त झालेलं आहे. त्यामध्ये प्रामुख्याने दक्षिणापेटीमध्ये सहा कोटी बारा लाख, देणगी काउंटरवर तीन कोटी बावीस लाख आणि ऑनलाईन डोनेशनमध्ये जे आहे ते चार कोटी पासष्ट लाख दान प्राप्त झालेलं आहे. आरती पासच्या माध्यमातून एक कोटी शहाण्णव लाखाची रिसिप्ट प्राप्त झालेली आहे. याच कालावधीमध्ये एक सोन्याचा हार दोनशे तीन ग्रॅम वजनाचा, एक सोन्याचा मुकुट दोनशे ग्रॅम वजनाचा, असं एकूण आठशे ग्रॅमचं सोनं प्राप्त झालेलं आहे आणि चौदा किलोची चांदी प्राप्त झालेली आहे. मध्ये जवळपास आठ लाख भाविकांनी साईबाबांचं दर्शन घेतलं आणि त्यापैकी जवळपास सहा लाख भाविकांनी जो आहे तो प्रसादालयामध्ये जाऊन प्रसादाचा लाभ घेतलेला आहे.